बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी भाग एक मधील वासाची किंमत हा पाठ पाहणार आहोत. एका छोट्याशा शिवानीने दाखवलेली आपली चतुराई या पाठात आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे आणि सुट्टीमुळे सोबत शिवानी पण जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एके रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ. शिवानी म्हणाली, कसले पैसे? हलवाई म्हणाला, मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. शिवानी म्हणाली, अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? हलवाई म्हणाला, पैसे दिलेच पाहिजे. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. शिवानी म्हणाली, काय माणूस आहे हा? त्यातलाच एक माणूस म्हणाला, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. दुसरा म्हणाला, वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येतो, असे म्हणत शिवानी गर्दीतून वाट काढत आईबाबाकडे निघाली. आईकडे आली आणि शिवानी म्हणाली, आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे ग मला. आई म्हणाली, का ग, काय झालं, कशाला पाहिजे? शिवानी म्हणाली, अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज झाला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. शिवानी हलवाईला म्हणाली, मिळाले पैसे? हलवाई म्हणाला, कसले पैसे, कुठे मिळाले? शिवानी म्हणाली, अहो तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? बरोबर. गर्दीतले सगळे लोक तिला बरोबर म्हणायला लागले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता.
शिवानी मात्र ऐटीत पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. आणि मुलांनो, अशा पद्धतीने आपल्या चतुराईने शिवानीने आलेल्या संकटाचा सामना केला आणि आपल्यालाही हीच शिकवण या पाठातून घ्यायची आहे की समोर आलेल्या संकटाचा प्रत्येकाने आपल्या चतुराईने सामना केला पाहिजे.